शाहू नगरी कोल्हापूर येथून आलेल्या आयटक महासंघर्ष यात्रेचे प्रणेते, सर्व सहकारी यांच्या नेतृत्वाखाली यात्रा निघाली. कॉम्रेड श्याम काळे सर व त्यांच्या पूर्ण जथ्याचं मी परभणी शहरात स्वागत करतो. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर यांची परवानगी घेऊन दोन शब्दात, कमी शब्दात माझं म्हणणं मांडतो. आता वाकोडे साहेबांनी पूर्ण सार सांगितला, बोलायची काही गरज राहिली नाही. देशात काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीनं हे सरकार वागत आहे, ह्या सगळ्या गोष्टी साहेबांनी सांगितलं. तरी साहेब सर एक दोन मिनिटं सांगतो. डार्विनच्या थेरीमध्ये मानवाची उत्क्रांती होती. आता ते माणसं पुढे आले आणि त्यांनी मोदीला बघितलं, सुद्धा वापस चाललेत. त्यामुळे पुढे मोदी बसलाय, वापस चला, असं अश्मयुगाकडं घेऊन जायची ही जी पूर्ण यांची वृत्ती आहे.
छत्रपती शिवरायांचा मराठी बाणा आणि संघर्ष समाजासमोर मांडणारे कॉम्रेड गोविंद पानसरेंचं ते गाव आहे. आणि ज्या शहरामध्ये कॉम्रेड पानसरेंनी आपला देह ठेवला, आपलं बलिदान केलं, त्या सनातन्यांच्या विरुद्ध देखील हा संघर्ष आहे. या सनातन्यांनी संविधानाला जे आव्हान दिलेलं आहे त्याच्या विरुद्ध प्रतिकाराची ही आपली सगळी लढाई आहे. ही लढाई ज्यावेळेस मुंबईला दीक्षाभूमीला पोहोचेल, ती दीक्षाभूमीवरून महाराष्ट्राच्या विधानमंडळावरती धडकणार आहे. आणि त्या विधानमंडळाला किमान दोन लाख कामगार शेतकऱ्यांचा घेराव घालून या खोकेबाज सरकारला जाब विचारायचं काम त्या ठिकाणी करणार आहे. नाहीतरी या सरकारचं भवितव्य नावंदर साहेब दोन डिसेंबर दोन जानेवारीपेक्षा जास्त नाही.
काढलेली आहे. या मूळ संकल्पनेला घाला घालण्याचं काम ह्या कंत्राटीकरणाच्या माध्यमातून होत आहे. ताई, आपण सांगितलं की कोविडच्या काळामध्ये या ठिकाणी आरोग्य सेविका बसलेल्या आहेत, यांनी ह्या महाराष्ट्राचा सन्मान वाढवलेले हे आरोग्य सेविका आहेत. खरं तर त्यांनी काम करत असताना ज्या प्रकारचं काम आज सर्व डॉक्टर मंडळीच्या खांद्याला खांदा लावून केलं, अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर्स असतील, ज्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सेवा दिल्या. कोविडच्या काळामध्ये जेव्हा आपले नातेवाईक स्वतःचे त्या पेशंटजवळ जायला तयार नव्हते, त्यावेळेस ही सर्व मंडळी रात्रंदिवस कार्यरत होती. पण जेव्हा मोबदला देण्याची वेळ आली, जेव्हा त्यांना न्याय देण्याची वेळ आली, त्यावेळी या शासनानं सोयीस्कर अशी भूमिका घेतली आणि त्यांना पाठ दाखवली. आज त्याच वेळी ह्या राज्याचे आरोग्यमंत्री हे भ्रष्टाचाराचे एक नवीन नवीन उच्चांक मोडत आहेत. कालच आपण बघितलं की आमचे शिक्षण आणि उद्योग हे तीन क्षेत्रात महाराष्ट्रामध्ये काय जे बदल मागच्या काळामध्ये घडलेत, हे तीन विषयावरच मी तुम्हाला दोन दोन मिनिटांमध्ये, तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल, पण त्याच्याबद्दल आता फक्त माहिती असून चालणार नाही, त्याच्यावर आपल्याला कृती करण्याची वेळ आलेली आहे. आणि त्यामुळं पहिलं जे आहे ते शिक्षण क्षेत्राचं जे आपण बघितलं असेल आता की जे कंत्राटीकरण करण्याचं काम चालू केलेलं आहे, जे रोजगाराच्या विरोधी भूमिका ह्या महाराष्ट्र शासनाने घेतलेली आहे, त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो की एक पासष्ट हजार शाळा ज्या आहेत त्यांना आपण प्रायव्हेटाईज करून त्या पासष्ट हजार शाळांचं तुम्ही जर प्रत्येकी दहा जरी शिक्षक धरले तरी साडेसहा लाख रोजगार जे आहे ते कंत्राटीकरणाच्या माध्यमातून करण्याचा घाट या ठिकाणी घातला जात आहे. आणि तेही नेमकं जेव्हा सर्व समाजाचं लक्ष, सर्व महाराष्ट्रातल्या जनतेचं लक्ष.
विचारवंतांचा आणि पुरोगामी विचारवंतांचा हा देश आहे. त्यासाठी आपण या जागर यात्रेत सामील व्हावं आणि या पूर्ण टीमला मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हार्दिक मंगलकामना व्यक्त करतो. या माध्यमातून एकच आम्हाला समजलं पाहिजे की तुमचं आमचं अस्तित्व आणि पुढच्या पिढीचं अस्तित्व जर टिकवायचं असेल तर ही लोकशाही टिकली पाहिजे, हे भारतीय संविधान टिकलं पाहिजे आणि ते टिकवण्यासाठी दस्तूरखुद्द बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर पूर्ण भारतात आणि महाराष्ट्रात एक झंझावात आहेत. इथल्या मनुवाद्यांचा.
आहे की ज्या तऱ्हेची मुस्कटदाबी या सरकारच्या माध्यमातून चालू आहे, मग ते केंद्राचं सरकार असू देत किंवा राज्याचं सरकार असू देत, इग्नोरन्स. मी नेहमी सांगत असतो, या सरकारची भूमिका एक ठरलेली आहे की कोणत्याही मागण्या तुम्ही घेऊन जा, त्या मागण्याच्या बाबतीमध्ये फक्त इग्नोरन्स करायचा, म्हणजे डोळे झाकपणा करायचा. तुम्ही कितीही बोंबला, कितीही आदळून घ्या, तुमच्याकडे लक्ष नाही द्यायचं. जर तुम्ही लक्षच नाही दिलं तर आम्ही मागण्या मागतोय मागतोय मागतोय, शेवटी थकतो आणि त्या मागण्या मागत नाहीत. अशा प्रकारची भूमिका या सरकारची आहे. मला वाटतं कंपनी कायद्याच्या बाबतीत.
मनुवाद्याला संपवायचं आहे. कारण बाबासाहेबांनी जेव्हा घटना तयार केली त्यावेळेस कलम एकवीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीसमध्ये जो उल्लेख केला की या देशात कोणाचंही सरकार असो त्याला खाजगीकरण करता येणार नाही किंवा खाजगीकरणाचा कायदा करता येणार नाही. आज तुम्हाला माहिती आयोजन केलं होतं आणि महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये फिरून काल त्या यात्रेचा चैत्यभूमी शिवाजी पार्क येथे.
गण, विभिन्न संगठनाओं के, पॉलिटिकल पार्टी के साथी, मेरे साथ इस यात्रा में कोल्हापुर से जुटे हुए मेरे साथी, परभणी के तमाम क्रांतिकारी मेहनतकश बहनों और भाइयों, मैं जानता हूं कि समय काफी हो चुका है। गंगा खेड़ का कार्यक्रम कर कर फिर आप सब लोग रैली से चलकर और जो आदमी के अंदर एनर्जी होती है वो एनर्जी बूस्टर आयोजकों ने आपको कुछ दिया नहीं और इसलिए एनर्जी खत्म हो गई है, मैं जानता हूं। लेकिन हम जिस मकसद के लिए ये यात्रा का नियोजन किए, ये थोड़ा सा बोलना बहुत जरूरी है. मैं जब आपके शहर में आया कल रात को, तो विभिन्न जगहों पर बड़ी बड़ी होर्डिंग्स दिखी मुझे और एक बाबा चमत्कारी आपके शहर में आने वाला है. वो चमत्कारी बाबा हमारे नागपुर में भी आया था. चमत्कारी बाबा.
एक बातमी, नेक बातमी. N three news network.